नमस्कार मित्रांनो, आज आपण आंब्याची पोळी किंवा आंब्याचा पापड करत आहोत. नक्की ट्राय करून पहा, चवीला अप्रतिम लागते आणि लहान मुलाला तर खूप जास्त आवडणार आहे, कारण ही आंब्याचा पापड अप्रतिम असा चटपटीत होऊन तयार होते. नक्की ट्राय करा. तर आता करण्यासाठी सुरुवात करूया. सगळ्यात आधी तर आपल्याला मोठे मोठे छान पिकलेले आंबे घ्यायचे आहे आणि त्या आंब्यावरची साल काढून घ्यायची आहे या प्रकारे. तर इथे आंब्याचे साल काढून घेतले आहे. आता हे आंबा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. मी ज्या पद्धतीने कट करत आहे आंबा त्या पद्धतीने आंबा कट करून घ्यायचा. दोन्ही आंबे मी इथे कट करून घेत आहे. कैरी आणि आंब्यापासून खूप काही पदार्थ आपण केले आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे, तर नक्की जाऊन पहा. तर आंबा आपण कट करून घेतला आहे या प्रकारे, छान फोडी करून घेतल्या त्याच्या. आता मिक्सरचा पॉट घेऊन त्यामध्ये हे आंब्याच्या फोडी टाकून घ्यायच्या आहे आणि मिक्सरवरती गुटळ्या नसणारं मस्त पेस्ट तयार करायचं आहे आंब्यापासून. तर हे मिक्सरवरती आपण काढून घेतलं आहे. व्यवस्थित असं हे पेस्ट तयार झालेलं आहे. गुटळ्या नसल्या तरी पण आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. एकात गुटळी असतेच, त्यामुळे हे गाळून घेतलेलं फायद्यात पडते. तर इथे मी एक गाळणी घेतली आहे आणि त्या गाळणीवरती हे आंब्याचा जे पेस्ट आहे किंवा पल्प म्हणू शकतो ते टाकून घेतलं आहे आणि या प्रकारे हे गाळून घेत आहे. पूर्ण पेस्ट गाळून झाल्यानंतर कढई गॅसवरती ठेवून घेतली आहे आणि हे जे गाळून घेतला होता आपण पेस्ट आंब्याचा ते कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे. आता या पल्पला आपल्याला चांगलं दोन मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे. तर मस्त उलटपलट करत परतून घ्यायचं आहे दोन मिनिटांसाठी. दोन मिनिट झालेले आहे परतून. आता यामध्ये आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. तर तीन ते चार चम्मच आपण इथे साखर टाकून घेणार आहोत. जास्त साखर पण टाकायची नाही, जास्त गोड झालं तर ते चवीला अप्रतिम लागेल नाही, कारण आंबट आणि गोड थोडंसं त्याच्यातच मजा असते खाण्याची. जो आंबा तुम्ही वापरत आहे तो आंबा जर जास्त आंबट असेल तर थोडी साखर तुम्ही वाढवूनसुद्धा घेऊ शकता. तर यामध्ये आपण आता टाकणार आहोत लिंबाचा रस. तर हे एका चम्मच लिंबाचा रस आहे, टाकून घेतला आहे, एकत्र करून घ्यायचा आहे आणि आता पुन्हा आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. पूर्णपणे व्यवस्थित शिजलं की नाही कसं चेक करायचं मी पुढं सांगेलच तुम्हाला. जोपर्यंत आंब्याचा पल्प शिजत आहे तोपर्यंत एक ताट किंवा प्लेट घ्यायची आहे आणि ताटाला किंवा प्लेटला तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावल्याने काय होईल, जे पापड आहे किंवा जे पोळी आहे आंब्याची ते सहज निघतील, याकरिता तूप ताटावरती लावून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपण ताटाला तूप लावून घेतलं तोपर्यंत हे पल्पसुद्धा झालेला आहे. तर आता पल्प कसा चेक करायचा ते मी सांगते. तर दोन बोटाने पल्प घ्यायचा आणि जसा आपण पाक वगैरे चेक करतो एक तारीचा तशा पद्धतीचा झाला की पल्प आपला शिजला समजून घ्यायचा आहे. तर इथे पल्प झालेला आहे. आता ताटावरती हे आपण टाकून घ्यायचं आहे.
ज्या ताटाला आपण तूप लावून घेतलं होतं त्या ताटामध्ये हे जे आंब्याचा पल्प आपण तयार केला आहे ते टाकून घ्यायचं आहे. जो आंब्याचा पेस्ट आपण तयार केला होता तो ताटावरती टाकून घेतला आहे. या पद्धतीने चम्मचने फैलवून घ्यायचा आहे किंवा अशा पद्धतीने फैलवून घ्यायचा आहे ताटावरती, मी ज्या पद्धतीने करत आहे त्या पद्धतीने पूर्ण ताटावरती हे आपण फैलवून घेतलं आहे. जास्त पातळ नाही आणि जास्त जाडसरसुद्धा नाही, अशा पद्धतीचं हे फैलवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता. जास्त पातळ लेयर ठेवल्याने पापड जेव्हा आपण काढायला जाऊ तेव्हा पापड फाटून जाणार किंवा जास्त जाड ठेवल्याने पापड लवकरात लवकर वाळणार नाही, खूप जास्त दिवस लागतील. त्यामुळे जास्त पातळ नाही आणि जास्त जाड पण नाही, साधारणशी हे पापडाची लेयर ठेवायची आहे. तर हे पूर्णपणे झालेलं आहे रेडी. आता हे आपण दोन दिवसांसाठी उन्हामध्ये वाळू घालायचं आहे. जर तुमच्याकडे ऊन नसेल तर तुम्ही घरामध्ये फॅनखालीसुद्धा वाळून घेऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकता दोन दिवसांसाठी मी वाळवण्यासाठी ठेवलं होतं, पूर्णपणे वाळलं आहे, हाताला चिटकत नाही आहे, म्हणजे पूर्णपणे वाळलं आहे. मस्त पातळशी हे लेयर झालेली आहे. तर याची आता सगळ्यात आधी आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी काटं मोकळे करून घ्यायचे आहे. एका चाकूने काटं मोकळे करायचे या प्रकारे. चाकूने काटं मोकळे करून घेतल्याने हे पापड जे आहे ते सहज निघतील. तुम्ही बघू शकता किती इझी हे पापड निघाला आहे, तुटलासुद्धा नाही आहे, फाटला नाही आहे, अप्रतिम झालेला आहे आणि पूर्ण आरपार दिसत आहे. तुम्ही बघू शकता. तर मस्त रेडी झालेला आहे पापड. हे कटसुद्धा करून घ्यायचं आहे, त्याआधी तुम्ही एकदा बघून घ्या, मस्त झालेला आहे. तर इथे कट करायचं म्हटलं तर तुम्ही कशा पण पद्धतीने कट करून घेऊ शकता. तर मी जे जसे रोल असते ना त्या पद्धतीने मस्त कट करून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने कट करत आहे. तर अशा पद्धतीची कोणती बी वस्तू गोल राहिली तर मधातून कट करण्यासाठी सुरुवात करायची आहे, म्हणजे आकार व्यवस्थित येतील. तर मी लांब लांब कट याची करून घेत आहे. या प्रकारे कट करून घेतल्यानंतर मस्त मी लांब लचक हे कट करून घेतलं आहे. नंतर या प्रकारे रोल करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने करत आहे. तर तर मी अशा प्रकारचे रोल तयार केले आहे. तुम्ही बघू शकता मस्त दिसत आहे. तुम्ही कशा पण पद्धतीने कट करून घेऊ शकता. तर आंब्याचे पापड इथे रेडी झालेले आहे. नक्की ट्राय करून पहा, अप्रतिम लागते चवीला. आणि कसे वाटले नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असेच नवनवीन रेसिपी घेऊन. Thank you.